नमस्कार सोबत्यांनो, तुमचं माझ्या युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. हे पहा तुम्ही, हे जुन्या काळातली 10 वर्ष पहिले अशी कुट्टी वाहत होते लोक, पण आता सुद्धा शिवाजी भाऊ आपले साखरे आणि कृष्णा साखरे आता सुद्धा कुट्टी अशीच वाहता. मानणं पडी नाही याच्याकडे पाहून असं वाटतंय 10 वर्ष मागे गेलो मी. हे वा, पारंपरिक शेती, आई वडिलांचा वारसा, जुन्या काळातली पद्धत गाजवणारे शिवाजी साखरे, श्रीकृष्ण साखरे. हे पहा, आणला तर त्यानं. आणि आताच्या कंडिशन मध्ये जे कुट्टी वाहत आहे ट्रॅक्टर मध्ये लोक, एवढी कुट्टी, या गाडी एवढी कुट्टी. मानणं पडी नाही याले, कारण की हे एवढी टालीमध्ये आता कुट्टी आणता लोक. आणि काय टाली घेता? 800 न 1000 रुपये टाली घेता. सांगा.
आणि हे जुन्या काळातलं घर.
मागे होतो मी, थांब, मागे होतो, थांब. हे पहा, पहा बरं केवढा गोण्या भरून आणला. एक जुनी पद्धत अशीच होती. ज्या टायमाला ट्रॅक्टर नव्हते ना, त्या टायमाला असेच लोक कुट्ट्या वाहत. ज्वारीची कुट्टी, मका नव्हती ज्यादा, ज्वारीची हे भुशी होत जाय. आता हे मक्काची कुट्टी आणली. आदिमानवनी. या अशी भांडणं पडते आता. हे भाऊ पहा, आता घाट सोडताय. सकाळी किती वाजायला गेले होते भाऊ?
6 वाजेले.
6 वाजेले. आता हे पहिली ट्रिप आहे की नाही?
पहिले गाडी आली.
एक गाडी आली का पहिले?
हो.
आणि याच्यानंतर अजून आणताय का?
आता एक गाडी आणू, तिसरी.
तिसरी एक गाडी.
4 वाजेला जाणं पडते.
असं आहे का? तुमचं नाव काय आहे?
कृष्णा कडोबा साखरे, राजनी.
राजनीचे राहणार. हे बांधली रे टोपी.
सकाळी उठणं पडते लवकर, 4:30 वाजेले.
हो, 4:30 वाजेले उठून समजा, पहा बरं किती कष्ट करताय बिचारे.
शेती काम काय सोपं नाही.
कठीण आहे. पण मग आज रोजी राजा आहे ना तुम्ही, आहे की नाही भाऊ? कोणाच्या कंपनीत जायपेक्षा तर बरं आहे. मग मुंबईला बेकार हाल आहे मग.
मुंबईला कुत्र्याचं जीवन आहे.
कुत्र्या जीवन आहे. सकाळी 4 लोकलमध्ये लोक बसता आणि चालता ड्युटीवर.
जागा नाही.
राहायला जागा नाही. सांगा, हे पहा वाडा केवढा आहे.
आयुष्य मोकळं.
या एवढ्या वाड्यामध्ये किती लोक राहतील मुंबईले?
<laughs> अंदाज नाही.
अंदाज नाही, एकामेकाच्या उरावर जपता. <laughs> हा? तडीच बाथरूम, खालेवर आहे, तडीच बाथरूम, तडीच स्वयंपाक, तडीच सगळं. आडी आडी कुट्टीवर जपा, कुठी गलीत जपा.
आपला जुन्या काळाचा चुना राहून घर.
हे पहा, किती वर्ष आले बांधायले?
याला झाले 10 वर्ष.
पहा, आताच्या बिल्डिंगाचे इंजिनियर टेक्नॉलॉजीनं बांधतात, ते बिल्डिंगा बी टिकता नाही.
10 वर्ष.
त्याला तडे जाता, अजून एक सुद्धा तडा नाही.
हे बा, दरवाजा बी आहे.
हे बा, हे जुन्या काळातलं. हे गाय आपल्या जो आहे ना?
हे बा, हे गाय, हे कुट्टी.
हे अशी कुट्टी. हे बा, हे सगळं हे असं वाटतंय आदिवासी मध्ये एरियामध्ये आलो आपण.
हिच्यावर आता पत्र ठेवणं पडी वरून.
हिच्यावर पत्र ठेवणं पडतील.
हे आता ठेवण्या लावणं पडता.
मागोर गावडी आहे की?
हो.
बरोबर.
बकरी पण घेतली आता एक.
एक बकरी, बकरी कुठे मग?
बकरी घरी आहे.
बकरी घरी आहे का?
आहे, आहे.
अरे पाजो, पाहो, पाहो, अचानक, अरे वा रे वा, याला म्हणता बैल हुशार. ऑटोमॅटिक गाडी उचकून टाकली बैलानं. बरं, शिवाजी भाऊ आपल्या मुंबईचे नातेवाईक राहता, मुंबईला खूप नातेवाईक आहे आपले, तर त्यांना काय संदेश देणार आहे आपण? त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचणार.
हे असं काम आहे हो आमचं शेतीचं.
बेकार काम आहे ते, मस्त शाळेमध्ये नोकऱ्या करता.
कुट्टी नाकात जाते, याच्यात जाते.
हो.
डोळे खराब होता.
याच्यात म्हणजे कशात?
श्वास नलिकेमधून फुफ्फुसात जाते, फुफ्फुस निकामी होता.
आणि
धूमपान.
विजू भासा आहे ना आपला?
हा, हा.
भिवंडी.
भिवंडीले.
भिवंडीला.
शेतीमध्ये.
हो ना, हो ना.
बोलू.
शेतीमध्ये काम करायला एंडी जाणार मोकळं आता हड्ड्या हड्ड्या.
बेकार काम आहे. पण मग स्वातंत्र्य जीवन आहे ना भाऊ, मन पडलं जा, घरी जाऊ शकता, खाऊ शकता.
आरामशीर, कंपनीपेक्षा सुखी आहे.
मग.
काऊन की आरामशीर गेला तर गेला, नाही गेलं 8 दिवस आरामशीर आराम घरी.
बरोबर, आरामशीर. आता अजून एक ट्रिप मार सांगा.
हाव.
बर, बर.
काय चालू आहे नागडीचं तास?
तास 800. आता हे बैल घेऊन कुठे चालले?
आता बैल आधी बांधतो बाहेर.
बरं, बरं.
मग एक कुट्टी उपसतो.
हा, चालेल.
पाणी पितो.
आणि जेवणाचा कार्यक्रम किती वाजेला आहे आता?
11 वाजायले.
म्हणजे आज सकाळचं काही खाल्लं नाही का?
सकाळचा नाश्ता खाल्ला ना.
नाश्त्यात काय खाल्लं?
दोन लाडू.
लाडू मेथीचे का काजू बदाम?
<laughs> मेथीचे.
मेथीचे लाडू.
नाही रे, मेथीचे नाही रे.
मेथीचे आता उन्हाळा लागला, गरम पडतील ते मेथीचे लाडू. हा, फोकांडाच लागणार आहे लाडू जर खाल्ले तर. आता उन्हाळ्याचे लाडू नको खावा.
गुलाबजामुन खाल्ले, गुलाबजामुन.
गुलाबजामुन पहा हो, चांगला नोकरीवाला पण खाणार नाही.
दोन पाकिट आणले काल ते जामनेरून.
जामनेरून दोन 80 रुपये पाकिट.
80 रुपये पाकिट. रात्रीच केले.
किती आणले तरी?
15.
15 गुलाबजामुन?
हा.
बापरे, कठीणच काम आहे ह्याला.
अजून शेतामध्ये काय पेरलं होतं दुबारचं?
शेतामध्ये हरभरा. पाणी काढला.
काढला का? काढला का?
पाणी नाही.
ते तर समस्या.
चार वेळा खाल्ला, चार.
पाणी नाही.
कोरड्या खड झाल्या.
मग आता उन्हाळा लागला ना?
फक्त पाणी आपल्याला भेटलं प्यायला दारी.
बस.
सुखी.
तिच्यात सुखी बा.
सुखी आहे.
समाधानी आहे.
समाधानी आहे. किती कडक उन्हाळा असला तर आरामशीर प्यापुरते येते.
प्यापुरतं येतं. चला मग सोबत्या हो, भेटू पुढच्या व्हिडिओत.
राम राम.
राम राम.